मी मी मी
पण
मी मी भोंगा आहे.
आता ते तुम्ही लिहिलं, सतत झोपून असते आणि स्वप्न पडतात तिला, स्वप्न पडतात तिला, मी काय करू? साधा भोळा फक्त कॅमेरा होता सेटवर.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. समसारा हा मूवी लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि मला माहिती आहे की माझ्यासारखं तुम्हालाही हा प्रश्न पडलाय की हा समसारा नेमका काय आहे, याच्यात काय घडणार आणि काय नाही. सो ह्याच विषयी आज आपण गप्पा मारायसाठी आलोय एक धम्माल कमाल स्टारकास्ट सोबत. कसे आहात?
मी मला वाटलं तुझ्याकडे माईक आहे, तू बोलशील.
नाही नाही तू बोल.
नाही, आम्ही फार मस्त आहोत.
मी असा गेम घेऊन आली पोलखोल, मज्जा पोलखोल. सो मी काही कार्ड दाखवेल, ते टॅक्स तुम्ही कोणाला आणि का देतायत हे सांगायचंय. सो देखना देखना कोण होतं?
देखना ऋषी.
ऋषी.
विश्वेश.
विश्वेश.
हो,
विश्वेश.
देखणा ऋषी.
हो
हिरो ही फिल्म.
ऋषी ऋषीचे एक तर कॉस्ट्युम पण फार कमाल केले आणि तो देखणं दिसत होता थ्रू आउट the
<laughs> हो हो
वा,
Thank you.
म्हणजे तुम्ही ऍक्टर वाईज विचारताय की all over?
All over.
Everyone, everyone.
मग एव्हरी वन तर मग देखणार ऋषी.
वा.
ऑफकोर्स हिरो आहे ना तो.
सेटवर साधं भोळं कोण होतं?
मी <laughs> मी साधं बोल
हॅलो,
म्हणजे सायलीचे रिॲक्शन.
नाही.
साधा भोळा फक्त कॅमेरा होता सेटवर, जो
हो.
एक मिनिट, स्पॉट बॉय.
काहीच बोलत नव्हता. नाही, माझा तर बॉय पण आगाऊ आहे.
हा हा कसं खूप आगाऊ आहे.
जॅक भाई.
हा
पकाव कोण होतं?
हो, एक निखिल म्हणून होता, तो होता पकाव.
ओके
म्हणजे त्याने पक
आता कसं कळेल त्यांना कोण?
नाही
काय नको सांगू, जाऊ दे जाऊ दे जाऊ
नाही नाही राहू दे, राहू
ओके.
दे, पण ठीक आहे, ओके, कापून टाका.
दे. नाही कापून नाही टाका, ठीक आहे आता.
<laughs> ठीक आहे.
गुळाची ढेप कोण होतं? आता प्रत्येकाच्या वेगवेगळं असेल,
गुळाची ढेप म्हणजे काय?
गुळाची ढेप.
असं गोड सर वगैरे असं.
गोड गोड.
हा, अशा टाईप.
गोड.
अरे
तनिष्का,
अरे
तनया.
ओके,
तनया
हा,
तनया
आमची कॉस्ट्युम वाली
कॉस्ट्युम असिस्टंट
कॉस्ट्युम असिस्टंट,
असिस्टंट होती आणि ती फार गोड, अजूनही
खूप गोड.
आणि खूप जोक्स करायचे.
येते गोड म्हणजे, आणि खूप वाईट जोक करायची.
हा, अरे
मला वाटतं ह्याचं उत्तर तू मगाशीच दिलेलं. आणि भोंगा कोण होता सेटवरचा?
मी मी भोंगा आहे.
विथ स्पीकर वेगळा.
भोंगा with speaker, yes, mic and speaker
P P ओके.
मी ते स्वतःच घेतो, आणा ते माझ्याकडे.
<laughs> द्या.
भोंगा.
हा
P J master.
ती तनयाच.
ओ पानसट जोक.
तनया.
हा
नाही, खरं तर आम्हाला एवढं जोक सांगायला कोणाला वेळ नव्हता खरं,
हा, काही वेळ नाही भेटला,
हम्म.
त्यामुळे मी कोणालाच देणार नाही ते.
नुसते फंबल. नाही
मी पण,
मी
नाही नाही नाही
आम्ही सगळे सगळे ऍक्टर,
मी
ओके
फक्त पुष्कर
बट
हा
दादा, नंदिता ताई, बाकी गिरीश सर वगैरे सोडता
मॅम
हम्म सगळे.
माझे तर नेहमीच होतात यार.
okay.
Fumble होतं. हा, ते
Late current.
Late current कोण होतं?
खूप वेगळं तुझ्याकडे, आमच्याकडे एवढे माणसं पाहिजे होते.
Late current
मी एवढंच केलं मला याच्यात मी प्रूव्ह केलं की मी लेट करंट नाहीये.
नाही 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 कोण होत लेट?
असं केलं केलं मी वळले.
झोपाळू.
झोपाळू चल प्लीज, या प्रोजेक्टसाठी प्लीज.
ते काही
तूच आहे पण
खूप झोपायची सेटवर.
कारणांमुळे मी झोपून असायचे.
ठीक आहे, पण ठीक आहे, पण आहे ना तू झोपाळू या प्रोजेक्टसाठी आहे की नाही?
ओके.
हो हो सांग, हो सांग.
सागर सर नाही, काही कारणांमुळे मी पडून असायचे.
काही कारणामुळे. आणि ऍक्च्युली फिल्म मध्ये बऱ्यापैकी ते फिल्म मध्ये पण तिचे स्वप्न त्याच्यामुळे.
हा
आता ते तुम्ही लिहिलं सतत झोपून असते आणि स्वप्न पडतात तिला, स्वप्न पडतात तिला, मी काय करू?
भुक्कड मी असू शकतो, सायली असू शकते.
सायली भुक्कड
मी भुक्कड नाही, पण
भुक्कड म्हणजे खाण्याच्या बाबतीत, खाण्याच्या बाबतीत की कशाच्या बाबतीत?
कायच खाल्लं मी खाण्याच्याच बाबतीत भुक्कड,
खाण्याच्या बाबतीत
नाही ऍक्च्युली ना, खरं सांगू का, खरं सांगू का, खायला कोणाला टाइमच नव्हता खूप.
मी मी
कारण आमच्या आमच्या दिग्दर्शकांनी आम्हाला लंच ब्रेक आणि हे दिलंच नाही
वेळच दिला नव्हता.
हा
हम्म
व्यवस्थित खायला.
ओके.
हम्म
चिडका बिब्बा.
चिडकट बिब्बा.
चिडका बिब्बा
कोणीच
तुम्ही लोक सांगा, मी नाही सांगणार.
सर
तुला माहितीये
जर सांग,
शेवटचेच आहे तीन चार.
का जसं काही?
चिडका मी होतो.
हो चल, तू तुम्हीच घेऊन टाका.
ओके.
नाही नाही मी चिडका नाही.
मास्टर माइंड कोण? <laughs> तुम्हीच घेऊन टाका.
मास्टर माइंड यार, that should be गो.
स्वतःच स्वतःच
त्यांना
मास्टर माइंड,
तुम्हाला मास्टर माइंड.
मला कसं काय नाही,
मास्टर माइंड.
ओके.
नको नको.
ब्रेकिंग न्यूज सेटवरचं काही घडलं तरी येऊन लगेच सांगायचं की अरे असं असं घडलं.
नाही, हे कोणीच त्यांच्या त्यांच्यात होत असेल,
चंदू चंदू चंदू
चंदू.
आमच्याकडे नाही.
ओके.
त्या प्रोडक्शन मधले
हा आमच्याकडे काही नाही.
फोटोजेनिक.
अरे फोटोजेनिक.
आम आम्ही दोघंही.
Photogenic,
हा हा
वा, खूप photos काढले सेटवर.
photogenic, photogenic.
शेवटचा एक काळजाचा तुकडा सेटवरचं कोण?
काळजाचा तुकडा हे दोघं काळजाचा तुकडा.
प्लीज माझ्या काळजाचा तुकडा नाही.
Tanishka, Tanishka,
Tanishka आहे. चल रे बाबा,
हा
Tanishka,
तनिष्काला देऊ.
तनिष्का.
Tanishka.
चला, thank you so much.
Sorry Tanishka, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.